नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहे मुंबईतील एक प्रसिद्ध ठिकाण. जर जो कोणी मुंबई फिरायला येतो आणि फिरायला आल्याच्या नंतर जर या ठिकाणाला जर त्याने भेट दिली नाही तर त्या मुंबई फिरण्याचा काहीच अर्थ नाही. <laughs> तुम्ही ओळखलंच असाल आज आपण आलेलो कुठे, तर मुंबईतील एक प्रसिद्ध ठिकाण ज्याला म्हणतात गेटवे ऑफ इंडिया. माझ्यासमोर आहे. आपण आलेलो आहे गेटवे ऑफ इंडिया येथे. हे गेटवे ऑफ इंडिया आहे, हे इंग्रजांच्या काळात बांधलेलं आहे आणि फार प्रसिद्ध ठिकाण आहे. मुंबईला आलेला प्रत्येक माणूस हा गेटवे ऑफ इंडियाला भेट घेतो आणि त्याच्याबरोबरच तो हे गेटवे ऑफ इंडिया जे आहे ना, ते ज्या हॉटेलसमोर बांधलेलं आहे त्यालाही भेट देतो. म्हणजेच असं लांबून बघतात, ज्याला जर जायची इच्छा असेल, ज्यांच्याकडे जास्त पैसे असेल तर तो त्या हॉटेलमध्ये जातो. आणि ते हॉटेल म्हणजे एक प्रसिद्ध हॉटेल आहे, ते आपल्या मुंबईमध्येच नाही तर पूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध आहे. आणि त्या हॉटेलचं नाव आहे ताज हॉटेल. हे बघा, हे ताज हॉटेल आहे, बाजूला नवीन इमारत आहे, त्याच्या बाजूला जे आहे ते जुनं हॉटेल आहे. बघितलं मित्रांनो, कशी अशी छान अशी समुद्राच्या समोर डौलानं उभी राहिलेली ही ताजची इमारत आणि समोर उभा राहिलेला हा आहे गेटवे ऑफ इंडिया. आहे की नाही? किती छान दृश्य आहे मित्रांनो. आज कसं आहे, आज रविवार असल्यामुळे ना सुट्टी असते आणि सुट्टी असल्यामुळे आज बहुतेक पर्यटक जे आहेत त्या फिरायला आलेले आहेत आणि गेटवे ऑफ इंडिया बघायला आलेले आहेत. बघा, खूप गर्दी दिसते. लहान मुलं, ज्यांचं नवीन लग्न झालेलं आहे ते सुद्धा आलेले आहेत. आणि मुलांना सुट्टी असल्यामुळे, पाऊस नसल्यामुळे मुलं सुद्धा घेऊन आलेले आहेत. हे बघा, सगळीकडे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, गर्दी गर्दी. हे बघा, इकडे गर्दी अशी सगळी दिसते. छान छान पैकी अशी गर्दी आहे. आणि फोटोग्राफर दादा आहेत, हे फोटोग्राफर आहेत, हे आलेल्या पर्यटकांचे इथे या गेट ऑफ इंडियाच्या वास्तूसमोर, इमारतीसमोर फोटो काढतात. हॉटेलच्या समोर उभे राहून पण असे फोटो काढतात. आणि एक त्यांना ती आठवण असते की आपण मुंबईमध्ये गेलो आणि त्या मुंबईमध्ये गेल्याच्या नंतर गेट ऑफ इंडियाच्या इथे परिसरात उभं राहून, हॉटेलच्या प ताज हॉटेलच्या परिसरात उभं राहून आपण फोटो काढलेले आहे, ती एक आठवण असते. आणि छानपैकी असे हे फोटो पण येतात आणि स्वस्तात काढून देतात. एक कॉपी काहीतरी पन्नास रुपये आहे मित्रांनो. ते फसवण्याचा प्रकार पण असतो, पण शक्यतो आपण समजून घ्यायचं असतं. त्याच्यानंतर आपण जरा इकडे येऊया. हे बघा, या साईडला असा समुद्र आहे, मस्त असा अथांग पसरलेला समुद्र आहे. आणि समुद्रामध्ये या अशा बोटी चालतात. ज्या बोटी, हे बघा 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 बघा, समुद्र आहे, समुद्र.
आ, समुद्र भारी समुद्र दिसतोय. आणि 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 इकडे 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 बघा, ही बोट आहे. या फेरी असतात बोट, त्या अलिबागला जाणाऱ्या असतात, त्याच्यानंतर एलिफंटाला जाणाऱ्या असतात. या बोट आता यांचा नंबर आलेला नाही, त्याच्यामुळे ते थांबलेले आहेत. आणि जेव्हा त्यांचा नंबर येतो तेव्हा त्यांचा तिकडनं तो थोडासा रस्ता असतो, त्या जातात तिकडे आणि मग इकडे तिकडे त्या बोटी लागतात त्या, आणि तिथे मग पर्यटक बसतात आणि त्या अलिबागला जातात, उरणला जातात, उरण साईडला. आणि तिथे त्या तसंच तुम्ही समुद्रामध्ये असं लांब जर बघितलं तर लांब असे जहाजं आहेत बघा, किती भारी दिसतं त्या खोल समुद्रामध्ये. तिकडे बघा जहाजं आहेत तसे लागलेले आहेत मस्त, आणि असा अथांग पसरलेला हा समुद्र आहे. तिकडे ते दुसरी ती हे दिसते बघा, तिकडे ते बॉम्बे हायचं मला हे दिसते बहुतेक, बॉम्बे हाय ज्याला ऑइल नॅचरल आणि गॅसचं जे युनिट असतं मला असं वाटतं ते आहे तिकडे बघा. ते दोन असे पॉईंट दिसतात ते बॉम्बे हायचे, असं असं मला असं वाटतं माझ्या मते, कदाचित तेही असू शकतं. हे बघा आता इथं फेरी बोटसाठी लाईन लागलेली आहे, लाईन लागलेली आहे. आता यांचा नंबर आलेला आहे. आता या फेरी बोटमध्ये ते बसणार आणि मग ते काय काय अशा फिरून आणतात पण त्या, आणि त्या फिरून आणल्याच्या नंतर पुन्हा इथं आणून सोडतात. इकडे बोट लागलेले आहे. हे बघा असा समुद्रामध्ये थोड्याशा लाटा उसळत आहेत. पाऊस थांबलेला आहे आज, त्यामुळे पर्यटकांची जास्त गर्दी आहे. खूप पर्यटक आलेले आहे आज. सुट्टीचा दिवस पण आहे, पाऊस पण नाही आहे आणि छानपैकी सगळे पर्यटक असे मजा घेत आहेत. चांगलं वातावरण आहे. सगळे जाती धर्माचे लोक इकडे येतात फिरायला आणि पब्लिक बसलेले आहे. पुढे असे बघा तिकडे एक डोंगर आहे, बोटी आहेत मस्त पैकी, आणि त्याच्याच बाजूला कसं याचा परत आपला गेट ऑफ इंडिया दिसतो. किती मस्त असं एकदम काय म्हणतात त्याला, आपल्या ज्या डोळ्यांचे पारणे फिटतील असा हा निसर्ग सौंदर्य आहे. आणि परत हॉटेल आहे, असा सगळा परिसर आहे मित्रांनो. तर ठीक आहे की नाही, आपण बघितलं तर आता आता याच्यानंतर आपण पुढे परत थोडंसं आपण अजून एक पॉईंट आहे, तो पॉईंट तुम्हाला दाखवायला नेणारच आहे. तिथेही लोक फार म्हणजे असे फार प्रमाणात लोक येतात आणि त्या तो पॉईंट बघतात आणि त्याची मजा घेतात. तर भेटूया आपण नंतर थोड्या वेळाने पुन्हा एकदा. चला बाय.